जेव्हा आमची वाणी चांगली आहे तेव्हा आमचे संबंध चांगले होतात आणि आम्हाला आयुष्य लाभतं असं पवित्र शास्त्र सांगतं. ख्रिस्ती जीवनातील सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे त्याकडे आमचं लक्ष आम्ही केंद्रित करूया. काय आहे आमच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं? कोण सांगेल मला काय आहे महत्त्वाचं? काय ख्रिस्ती जीवनामध्ये काय अत्यंत मोलाचं महत्त्वाचं काय आहे ते थोडक्यामध्ये शिकू, ऐकू, समजून घेऊ, त्याकरिता वेळ घालूया. मग आम्ही कितीही समय मंदिरात घालवला पण जर ख्रिस्त नाही समजला तर काय उपयोग नाही. किती पण वर्षे चर्चला आलो पण देवच नाही माहिती. कितीही गीतं गायले परंतु आम्हाला ख्रिस्त नाही समजला. हिंदू म्हणा किंवा जगातले जगिक लोक म्हणा, सिनेमातले गायक म्हणा सुद्धा गीतं गातात देवाचे, पण त्यांना ख्रिस्त माहीत आहे का? नाही. मोठमोठ्या स्टेजवरून देवाच्या बद्दल किती उपदेश करणारे उपदेश करतात, देवाबद्दल सांगतात, त्याच्या रील्स तुम्ही पाहता, पण ते ख्रिस्ती नाही. किती भारी उपदेश केले पण ते नाही समजले तर आम्हाला त्याचा काय उपयोग होत नाही. सगळं करत आहोत आम्ही, गीतं गात आहोत, प्रार्थनेला जात आहोत, भक्तीला बसत आहोत, संदेश देत आहोत, संदेश ऐकत आहोत, पण आचरण मात्र शून्य आहे. तर पवित्र शास्त्र सांगतं ख्रिस्ती जीवन आम्हाला समजणार नाही. प्रत्येक विश्वासणाऱ्याच्या जीवनात संकट येतात, समस्या येतात, परीक्षा येतात, पण त्या परीक्षा त्यांना पुढे घेऊन जातात हे लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्राची परिस्थिती कठीण होत चालली आहे, भारताची परिस्थिती युद्धाची आहे, कठीण परिस्थिती आहे. आणि मग अशा परिस्थितीला आम्हाला सैतानाला घाबरून जायचं नाही. पवित्र शास्त्र काय सांगतं सैतानाबद्दल? पहिले पेत्र आणि त्याचा अध्याय पाच आणि वचन आठ काय म्हटले? सैतान म्हटले त्याला, काय कशाला म्हटले वाचूया. परीक्षा ह्या होणारच आहेत पण त्यात घाबरून जाता कामा नये. त्या परीक्षा नंतर देव आहे, परीक्षा आमच्या शक्तीपलीकडे होणार नाही, आम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून पहिले पेत्र अध्याय पाच वचन आठ मध्ये म्हटलंय सावध असा. कसा असा? सावध. सावध असा म्हणजे सावध म्हटल्यावर झोपून जायचं काम आहे का? एखाद्याला मोठ्या जबाबदारीवर ठेवले, गेटवर ठेवले किंवा तिजोरीला राखण ठेवले, मग तो झोपला तर चालेल का? काय म्हणले शास्त्रामध्ये? सावध असा. पुढे काय म्हटलंय? जागे राहा, झोपू नका. त्याचा अर्थ स्पष्ट होतो, झोपू नका. पुढं तुमचा शत्रू सैतान हा गरजणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे हे शोधत फिरत आहे. तो काय करत आहे? शोध घेत आहे की मी कोणाला गिळू. कोण? सैतान. आणि तो तुमचा शत्रू म्हटलं, देवाच्या लोकांचा शत्रू म्हटलंय. म्हणून विश्वासामध्ये खंबीर व्हा, विश्वासामध्ये वाढत जा, विश्वासामध्ये स्ट्रॉंग व्हा, विश्वासामध्ये मजबूत व्हा. आणि त्याकरिता सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे, ती गोष्ट आम्हाला करायची आहे. सोपी आहे पण आम्ही करत नाही. मागील आठवड्यामध्ये आम्ही पाहिलं की त्या नामानाला सांगितलं जा नदीत उड्या मार, तो नाही म्हणाला, मला जमणार नाही. माणसांना सोपं सांगितलं का ते त्यांना आवडत नाही, कठीण पाहिजे असतं तर त्यांना वाटतं की मग ते बरोबर आहे. पण पवित्र शास्त्र कधीही आम्हाला काही कठीण सांगत नाही. आणि मग ख्रिस्ती विश्वासाचा पाया, ख्रिस्ती विश्वासाचा आधारस्तंभ, ख्रिस्ती विश्वासाचा श्वास जो आहे त्याकडे आमचं लक्ष आम्हाला केंद्रित केलं पाहिजे. जर आम्ही कमजोर आहोत तर सैतान हा गिळण्यासाठी तयार आहे, तो घाबरवतो, तो डरकाळी फोडतो. पण फक्त म्हणलंय सिंह सारखा तो आहे, सिंह नाही. येशू ख्रिस्ताला डायरेक्ट म्हणलंय तो यहुद्यांचा सिंह, पण सैतानाला म्हणले तो सारखा आहे. आपण म्हणतो त्या नटा सारखा आहे, त्याचा सारखा आवाज काढू शकतो, पण तो आहे का? नाही. तसं लक्षात घ्या, सैतानाला घाबरण्याचं काही कारण नाही. पहिले तीमथ्य अध्याय दोन आणि वचन एक पासून पुढे वाचू, मग आम्हाला समजेल आम्हाला काय करायचं. पहिले तीमथ्य अध्याय दोन आणि वचन एक. तर सर्वात प्रथम प्रेषित पाऊल असं म्हणतो आम्हाला, तर सर्वात प्रथम असा बोध मी करीतो, सर्व माणसांसाठी विनंत्या, प्रार्थना, रदबदल्या, उपकार स्तुती करावी. राजाकरिता, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकरिता, हा यासाठी की सर्वांनी सुभक्तीने व गंभीरपणाने आपण शांतीचे व स्वस्थपणाचे असे आयुष्य क्रमण करावे, असं जीवन घालवावं. समजले का? नसेल समजलं तर पुन्हा पुन्हा ते वाचा, त्याच्यावरती अंडरलाईन करून ठेवा. काय म्हटलं देवानं? तीमथ्याला पत्र लिहिताना प्रेषित पाऊल सांगतो, मंडळीमध्ये शांतता असावी, देशामध्ये शांतता असावी, आपल्या घरामध्ये शांतता असावी, आपल्या राज्यामध्ये शांतता असावी. तर त्यासाठी सर्व माणसांनी म्हटलंय काय करायचं आहे? प्रार्थना करायची. बोलो हालेलुया. समजतंय का? काय अवघड आहे का? काय करायची? फक्त प्रार्थना. तुम्ही तुमच्या घरी जाता तेव्हा प्रार्थना करा. काय म्हटलंय? सर्व माणसांसाठी प्रार्थना करा, राजासाठी प्रार्थना करा, अधिपतींसाठी प्रार्थना करा. आणि स्पष्ट त्याने काय लिहिलंय? सरकारसाठी, राज्य चालवणाऱ्यांसाठी विशेष रीतीने काय करा? प्रार्थना करा. ही परिस्थिती बदलवणारा फक्त कोण आहे? देव आहे. देवापेक्षा कोणताही अधिकारी मोठा बोला, मोठा नाही. म्हणून घाबरण्याचं काहीही कारण नाही. पवित्र शास्त्र सांगतं देवाच्या लेकरांना प्रार्थना करण्याची एक अनमोल मोठी संधी आहे. संपूर्ण महाराष्ट्र जर प्रार्थना करू लागला तर किती काळ लागेल बदलायला? तो काय म्हणतो, मी राजाचं मन पाटाच्या पाण्याप्रमाणे बदलवतो. परिस्थिती बदलवायला समय लागणार नाही, फक्त आम्हाला प्रार्थना करायची. आम्ही गातो, पुष्कळ गातो. नको असणाऱ्या गोष्टी मंडळांमध्ये लोक राबवतात, नको असणाऱ्या गोष्टींमध्ये लोक चाललेले आहेत. संजीवन सभा आहे, कोण काय करत आहे, कोण काय करत आहे, कोण काय करत आहे, मोठमोठ्या मिटिंग्स आहेत, पण प्रार्थना नाही. आणि प्रार्थना करणं फार गरजेचं आहे. मंडळांनी प्रार्थनेमध्ये समय घालवणं फार गरजेचं आहे. मंडळांनी देवाच्या जवळ जाणं फार गरजेचं आहे. देवाबरोबर वेळ घालवणं फार महत्वाचं आहे. पाच मिनिटं प्रार्थना करायला लावलं ना तर ततमम होतं, काहीच आठवत नाही काय करावं. त्याला कारण असं आहे की आमचं नातं देवाशी घनिष्ठ झालेलं नाही आणि मग आम्हाला भीती वाटते. पवित्र शास्त्र सांगतो, तुमचा शत्रू सैतान हा गरजणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावं ते पाहत आणि फिरत आहे. आणि मग आम्ही सैतानाच्या तावडीत सापडतो आणि मग आमच्याकडे काही उत्तर राहत नाही. पवित्र शास्त्र आम्ही उघडलं तर आम्हाला पाहायला मिळेल की दानियल आहे आणि दानियलाच्या काळामध्ये दारावेस राजा आहे, राजा आहे, दारावेस नावाचा राजा आहे. सहावा अध्याय दानियलाचं पुस्तक. आणि दारावेस राजानं फरमान काढलं, आपल्या सर्व साम्राज्यामध्ये तो अत्यंत बलिष्ठ, शक्तिशाली आणि चांगला राजा आहे. आणि दानियल त्या राजाचा राज्यमंत्री आहे आणि दानियलाबरोबर आणखी काही लोक आहेत. पण असं दानियलावरती जे लोक जळत आहेत, दानियलावरती जे लोकांचा डोळा आहे, दानियल ज्या लोकांना पसंत नाही त्या लोकांनी राजाला पिठवलं आणि सांगितलं एक मोठी सुवर्ण मूर्ती करा आणि फक्त सहा महिने त्या मूर्तीची उपासना केली जावी असं फरमान काढा. आणि मेदी आणि पारशी या लोकांच्या ठरावाप्रमाणे त्यावरती मुद्रित करा आणि सही सिक्का करा आणि ठरवा की सगळ्या लोकांनी सहा महिने फक्त राजानं प्रस्थापित केलेल्या सुवर्ण मूर्तीला नमन करायचं, तिची भक्ती करायची, तिची आराधना करायची. पण दानियल हा आपल्या खोलीत जाऊन प्रतिदिवसाप्रमाणे रोज प्रार्थना करत आहे. कोणाची प्रार्थना करत आहे? ज्या परमेश्वरानं विश्व निर्माण केलं, ज्या परमेश्वरानं स्वर्ग निर्माण केलं, ज्या परमेश्वरानं पृथ्वी निर्माण केली, ज्या परमेश्वरानं आकाश निर्माण केलं, ज्या परमेश्वरानं जगातील साऱ्या गोष्टी निर्माण केल्या, त्या यहोवा परमेश्वराची तो उपासना करत आहे. यरूशलेमेकडे आपले तोंड करून तो प्रार्थना करत आहे. आपल्या घरामध्ये जाऊन घराचे दरवाजे खिडक्या बंद करून तो प्रार्थना करत आहे.
आणि नंतर ही गोष्ट राजाला समजली. राजा हा महालात गेला आणि त्याने दानियेलाला विचारलं की दानियेला, हे माझ्या कानावर काय आलंय, तू काय करत आहेस? मी जे फरमान काढलं त्याचं तू उल्लंघन करत आहेस. तू माझा आवडता आहेस, माझा प्रिय आहे. तो काहीच उत्तर दिलं नाही. तो म्हणला की महाराज, मी माझ्या परमेश्वराला नाकारू शकत नाही. दानियेलाचं पुस्तक आणि अध्याय सहा आणि वचन तुम्ही एक पासून जर पूर्ण अध्याय वाचला तर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यातले काही वचन वाचले तर तुम्हाला पाहायला मिळेल. चौदा वचन वाचले तर म्हटलं, हे शब्द ऐकून राजा फार खिन्न झाला आणि दानियेलाचा बचाव करण्याची तो विचार करू लागला. कोण विचार करत आहे? राजा दानियेलाचा बचाव करावा असा विचार करत आहे. लोकांनी दानियेलाच्या विरोधात कट केलाय की दानियेल मेला पाहिजे. आणि काय काढलं? जो कोणी राजाची आज्ञा मोडेल, जो कोणी राजाच ऐकणार नाही, जो कोणी दारावेश राजाचं फरमान मानणार नाही, त्याला उचलून सिंहाच्या गुहेत टाकावं. पुढे टाकावं? सिंहाच्या गुहेत. आणि राजा विचार करतो की दानियेलाला कसं वाचवता येईल. मग ती माणसं राजाकडे जमली आणि त्याने म्हणाले, हे राजा, हे लक्षात आण, मेदी व पारसी यांचा असा शिक्का आहे की राजाने केलेल्या ह्या ग्वाहीद्वारे नियम पडलेला आहे की ती आज्ञा बदलता येणार नाही, ते फरमान बदलता येणार नाही, ते फरमान पाळावं लागणार आहे. आणि जो कोणी राजाची आज्ञा मोडणार आहे त्याला सिंहाच्या गुहेमध्ये टाकायचा आहे. त्यावर राजाज्ञा दानियेलाच म्हणाला. दानियेल काय म्हणतो पहा, ज्या देवाची तू नित्य सेवा करीतोस तो तुला सोडवेल. कोण म्हणतोय? राजा म्हणतोय. दानियेल म्हणतो की होय महाराज, माझा देव मला सोडवील, तुम्हाला वाटतं तसं करा. आणि मग दानियेलला पकडलं जातं, सिंहाच्या गुहेत टाकलं जातं, सिंहाच्या गुहेचा दरवाजा बंद केला जातो. त्या रात्री पवित्र शास्त्रामध्ये म्हटलंय अठरा वचनापासून पुढे की राजा झोपला नाही, राजा जेवला नाही, त्या राजाच्या समोर नाच गाणं झालं नाही, राजा बेचैन झाला, राजा अस्वस्थ झाला, राजा रात्रभर एरझरे घालत आहे. पण दानियेल मात्र सिंहाच्या गुहेमध्ये स्थिर झोपलेला आहे. दानियेलला माहित आहे की माझा देव मला सोडवणार आहे, कारण तो रोज प्रार्थना करणारा मनुष्य आहे. आम्ही सगळं करतो, तासून तास गाणे गातो, तासून तास वाजवतो, तासून तास इतर गोष्टी करतो, प्रार्थना करत नाही. आणि म्हणून देवाचं आमचं नातं घनिष्ठ होत नाही. प्रार्थना करणं म्हणजे देवाबरोबर बोलायचंय. तो देव त्याच्या बरोबर बोलत होता दानियेलाच्या. आणि म्हणून दानियेलाला देवानं सांगितलं असेल की दानियेल, तू घाबरू नकोस, अचानक नाही अशी जाऊन उडी घ्यायची बरं का. देव दानियेलाला बोलला असेल की तू काय घाबरू नको, मी तुझ्या बरोबर आहे. बोलला असेल का नाही? हालेलुया. मुद्दा माझ्या बरोबर बोला हालेलुया. मोठे बोला हालेलुया. मोठे बोला हालेलुया. दानियल हा प्रार्थना करत होता. दानियेलाला माहित होतं मेदी आणि पारसी लोकांच्या प्रमाणाप्रमाणे या ठिकाणी शिक्कामोर्तब झाला की कोणीच राजाची उपासना जो करणार नाही त्याला सिंहाच्या गुहेत टाकलं जाईल. सोन्याच्या मूर्तीची भक्ती करणार नाही त्याला सिंहाच्या गुहेत टाकावं लागेल. हे दानियेलला माहित होतं का नाही? माहित होतं. मग दानियल का ती आज्ञा मोडत होता? कारण तो ज्या देवाकडे जात होता, त्या देवाच्या जवळ बसत होता, तो देव दानियेला बरोबर बोलत असत. देव काय म्हणाला असं, दानियेला तू धार्मिक आहेस, माझा दास आहेस, मी आहे ना तुझ्या बरोबर, तू काय घाबरतो, तू जा. तुम्हाला एखाद्या अधिकाऱ्याने सांगितलं का तुमच्या साहेबांनी सांगितलं जा मी आहे, तू काय घाबर, मी आहे ना. तुम्ही घाबराल का? जेव्हा बाप असतो मुलाच्या बरोबर, मुलगा घाबरतो का? त्याला माहिती माझा बाप माझ्या बरोबर आहे. लहान बाळ आहे ना, त्याच्या बरोबर जेव्हा तुम्ही आहात ना, तो घाबरत नाही, तो म्हणतो माझा पप्पा आहे, मी घेणार. दानियेलाच्या बरोबर त्याचा बाप आहे, त्याचा परमेश्वर आहे, ज्या देवाची तो उपासना करत आहे तो देव आहे. आणि त्याला माहित आहे की देव मला सोडवेल, देव मला काय करेल, सोडवेल. तर म्हणतो टाक, तुला टाकायचं तर. इथं स्पष्ट लिहिलंय सोळा वचनाचा काय भाग, ज्या देवाची तू नित्य सेवा करीतोस तो तुला सोडवील. कोण म्हणतोय? राजा म्हणतो. राजाला पण विश्वास आहे की ज्या देवाची तू भक्ती करतोस तो तुला काय करेल, सोडवील. पण आता लोकांनी कट केलाय, मी काहीच करू शकत नाही, मला ते पाळावं लागणार आहे. मग दानियेलाला घेतात आणि सिंहाच्या गुहेत टाकतात. सिंह त्या ठिकाणी तोंड बंद करून बसले, सिंहांना काही करता येत नाही. ते दानियेलाची सेवा करतायत, दानियेलाचं ऐकत आहे. दानियल तिथे गात असेल, प्रार्थना करत असेल, सिंह गपचूप बसून बघत आहे. सकाळ होताच राजा येतो, लोक नाहीत, राजा येतो. राजा काय म्हणतो, अरे दानियेला, तुझ्या त्या परमेश्वरानं तुला सोडवलं आहे काय? तो काय म्हणतो, चिरायू हो महाराज, माझ्या देवानं देवदूत पाठवून सिंहाची तोंड काय केली, बंद केली, मी जिवंत आहे. मग दानियेलाला बाहेर काढलं जातं. आणि ज्या लोकांनी कट रचला होता, त्यांनी कुभांड करून दानियेलाच्या विरोधामध्ये कारस्थान करून त्याला सिंहाच्या गुहेत टाकायला लावलं होतं. असं म्हणजे त्यांना त्यांच्या लेकरा बाळांसकट टाकण्यात येतं. तुम्ही वाचलं ना तर तुम्हाला पाहायला मिळेल त्या अध्यायामध्ये असं म्हटलंय की सिंहानं त्यांचे हाडं सुद्धा जमिनीला पडू दिले नाही, त्यांना हवेतच फस्त केलं, इतकं झटपट खाऊन टाकलं. कारण त्या सिंहांना आधीच उपाशी ठेवलं होतं लोकांनी. पवित्र शास्त्र सांगतं की तुमची प्रार्थना ऐकणारा परमेश्वर असला पाहिजे. फक्त आम्ही व्यर्थ बडबड करतो, पण त्या प्रार्थनेत देव जर उत्तर देत नाही तर काय उपयोग नाही.
म्हणून आम्हाला प्रार्थना करणं ह्या काळामध्ये जास्त गरजेचं आहे. आमच्या घरासाठी, आमच्या लेकरांसाठी, आमच्या मंडळीसाठी, आमच्या देशासाठी, आमच्या राष्ट्रासाठी, आमच्या लोकांसाठी, आमच्या गावासाठी, नगरासाठी कशाची गरज आहे? प्रार्थनेची. तुम्ही जगात जाल ना, लोकांकडे पाहाल ना, कोणत्याही माणसाला संयम राहिलेला नाही. समजतंय का? कोणत्याच माणसाला काय राहिला नाही संयम. नुसतं असं पाहिलं ना तुम्ही एखाद्याकडं, तो काय म्हणतोय, काय बघतो डोळे फाडून, मुस्काट फोडू का तुझं? काहीच केलं नाही, फक्त पाहिलं. आपण सहज पाहिलं, मी तिकडे पाहत होतो, तरी लोकांना सहन होत नाही. काय बोलायचं तर लांबच राहिलं, कारण सैतानानं प्रत्येक माणसाला रागानं भरून टाकलं, खोचून दाबून दाबून राग भरलेला आहे. प्रत्येक हा ईर्ष्यानं पेटलेला आहे, रागानं पेटलेला आहे. आणि शास्त्र सांगतं हे नाशाचं कारण आहे, हे नाशाचं कारण आहे. आणि म्हणून या तीमथ्याला पत्र लिहिताना प्रेषित पाऊल काय म्हणतो, सर्व राग, सर्व विवाद, सर्व हट्ट सोडून प्रत्येक माणसानं आपले हात उंच करून सर्वांसाठी काय करावी? प्रार्थना करावी. बोलो हालेलुया. प्रार्थना करावी. मंडळांना प्रार्थनेची अत्यंत गरज आहे. देवाला असं वाटलं, योनाचं पुस्तक आणि त्याचा तिसरा अध्याय एक पासून पुढे वाचलं तर तुम्हाला पाहायला मिळेल, किंवा योनाचं पुस्तक आणि त्याचा पहिला अध्याय एक पासून पुढे वाचलं तर तीनच अध्यायाचं पुस्तक आहे, तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल की काय घडतंय. देवाला निनवे शहराला वाचवायचं. कोणाला वाचवायचं आहे? निनवे शहराला वाचवायचं. देव योनाला सांगतो की योना तुझा माझ्या लोकांना जाऊन संदेश सांग, कारण त्यांचं पाप माझ्याकडे ओरड करत आला आहे. योना म्हणतो मी जाणार नाही, मला काय घेणं नाही, ते मेले ते मेले. पण देव म्हणतो तुला गेलं पाहिजे, कारण तेही माझे लोक आहेत. जगात राहणारा प्रत्येक मनुष्य, समजतंय का तुम्हाला? जगात राहणारा प्रत्येक मनुष्य, मग तो कोणताही असू द्या, कोणत्याही रंगाचा, कोणत्याही वर्णाचा, कोणत्याही भाषा बोलणारा, तो प्रत्येक मनुष्य हा देवाचा आहे. कोणाचा आहे? देवाचा. आणि म्हणून देवाला असं वाटतं कोणाचाही नाश होऊ नये. आम्हाला वाटतं ताबडतोब देवाने शिक्षा करावी, ताबडतोब त्याला देवाने मारून टाकावं, ताबडतोब देवाने असं करावं. आमची प्रार्थना का देव ऐकत नाही? योनाला तसंच वाटत होतं. मग योना तिसऱ्या अध्यायामध्ये प्रार्थना करतो, तर म्हणतो देवा तू मला नाशेच्या खाचेतून, दलदलीच्या चिखलातून वर काढलं, माझं डोकं शेवाळानं भरून गेलं, मला डोहानं खाली बुडवलं, माझा जीव गुदमरला, माझा जीव कोंडून गेला, मी त्या ठिकाणी नरकात यात्रा भोगल्या आणि तुम्हाला पुन्हा आणून गौरवाकरिता बाहेर कोरड्या जमिनीवर टाकलं. पण योना माशाच्या पोटात गेला कशाला? त्यानं माशाच्या पोटात गेल्यावर पश्चाताप केला, त्यानं माशाच्या पोटात गेल्यावर प्रार्थना केली. अगोदर तो प्रार्थना करत नाही. तो म्हणतो मरू दे, ते लोक मेले तरी चालतील, पण मी जाणार नाही. मी कुठे पळून जाईल? तार्शिसला निघून जाईल. याफोस जहाज आहे आणि तो तार्शिसला निघाले, त्या जहाजाच्या तळाशी जाऊन योना गाढ झोपलाय असं ढोंग करतोय. आणि प्रचंड वादळ, त्या समुद्रात उठलेला आहे. आणि प्रचंड वादळ उठल्याच्या नंतर लोक घाबरले, आता काय करायचं, कोण सोडवेल या संकटामधून, कोण बाहेर काढेल. आणि मग पवित्र शास्त्र सांगतं की लोक त्या जहाजातून सामान बाहेर काढून फेकू लागले. ते खलाशी ते सगळं सामान फेकू लागले. सगळं सामान फेकलं तरी जहाज बुडायचं काय थांबेना. तर खलाशी खाली गेला, त्या जहाजाचा चालक खाली गेला, तांडेल, आणि तो योनाला म्हणतो, अरे बाबा उठ, झोप घेत काय पडला, लोक मरायला लागले तर तू झोपलास तुषार, झोप येईल का नाही? पण झोपेचं सोंग आणलंय. ज्यानं झोपेचं सोंग आणलंय त्याला उठवायला फार कठीण असतं. मग नगाड्या वाजवा, ताशा वाजवा, ढोल वाजवा, तो उठत नाही, त्याने सोंग आणलंय. पण जो झोपलाय ना त्याला खरंच आवाज दिला तो पटकन उठतो. पण नाटक केल्यावर उठाय उठ उठवता येते का? उठवता येत नाही. तसं ख्रिस्ती जीवनामध्ये नाटक चालत नाही. आणि मग आम्हाला पाहायला मिळतं की योना उठला आणि बाहेर आला आणि त्याला विचारलं की तू कोण आहेस, तू कुठून आला, तुझं नाव काय, तुझं गाव काय, तू काय करतो, तुझा धंदा काय, हे लोक विचारतात. तो म्हणतो, सर्व सेनाधीश परमेश्वर आकाश आणि पृथ्वीचा जो निर्माण करता देव आहे त्या देवाचा मी सेवक आहे आणि मी पळून चाललो देवापासून. मला कुठे जायचंय, कुठे जायचंय? निनवेला. पण मी चाललोय कुठं? तार्शिसला. जर जहाज शांत व्हावा असं वाटतं तुमच्याकरिता तर मला उचला आणि पाण्यात फेका. असं नाही म्हणत की मला निनवेला नेऊन सोडा. तो मरायला तयार आहे. कशाला तयार आहे? मरायला तयार आहे. पण सुवार्ता सांगायला तयार नाही, प्रार्थना करायला तयार नाही. पण देवाला त्याच्याकडूनच करून घ्यायची प्रार्थना, देवाला त्याच्याकडूनच करून घ्यायचे काम. मग देव काय करतो, एक प्रचंड मोठा मासा तयार करतो आणि योनाला पाण्यात टाकलं तर तो मासा लगेच खाऊन घेतो. मासा काय करतो, योनाला गिळून घेतो. आणि माशानं गिळल्याच्या नंतर योना देवाच्या गौरवासाठी माशाच्या पोटातून परमेश्वराची प्रार्थना करतो. तिसरा अध्याय योनाचं पुस्तक काढा. काय म्हटलं, काय प्रार्थना करतो, काय प्रार्थना करतो तो, तो काय म्हणतो बघा. दुसऱ्या अध्यायामध्ये आम्हाला पाहायला मिळतं, तो म्हणतो माशाच्या पोटातून योनाने आपला देव परमेश्वराची प्रार्थना केली. कोणी केली? योनाने. तो म्हणाला, मी आपल्या संकटावस्थेत परमेश्वराचा धावा केला तेव्हा त्याने मला तेव्हा त्याने माझे ऐकले. अधोलोकाच्या उदरातून मी आरोळी केली तेव्हा मी माझा शब्द ऐकला. तेव्हा तो हे देव माझा शब्द ऐकलास, तू मला डोहा समुद्राच्या पोटात टाकिले, प्रवाहाने मला व्यापिले, तुझ्या सर्व लाटा व कल्लोळ माझ्यावरून गेले. मी म्हणालो, तुझ्या दृष्टी वेगळी मला फेकून दिले आहे, तरी तुझ्या पवित्र मंदिराकडे मी पुन्हा डोळे लावेन. जलांनी मला प्राण जाईपर्यंत व्यापिले, डोहांनी चोहोकडून मला घेरिले. पा, तो काय प्रार्थना करतोय? रे बापा, समुद्रानं पाण्याने मला मरुस्तवर मारले. मी कधी सुधारलो? जेव्हा माझा प्राण जायला लागला. तो म्हणतो, माझं डोकं शेवाळून गेलं. मी खाली पर्वताच्या तळी गेलो होतो, पृथ्वीच्या आडसरांनी मला कायमचे कोंडून टाकले होते. तरी हे परमेश्वरा, माझा तू गर्तेतून माझा जीव उद्धारित आहेस. माझा जीव माझ्या ठाई व्याकुळ झाला आहे. तेव्हा मी परमेश्वराला स्मरण केले, त्याचे स्मरण केले, त्याची प्रार्थना केली. तो म्हणतो, माझी प्रार्थना तुझ्या पवित्र मंदिराजवळ पोहोचो. निरंतर देवा मी तुझी स्तुती आराधना आराधना करेल. आणि मग आम्हाला पाहायला मिळते, योना बाहेर गेला आणि बाहेर गेल्याच्या नंतर तीन दिवस लागतील. किती दिवस लागतील? तीन दिवस लागतील. एवढं मोठं नगर आहे. पण महाराजांनी फक्त एकच दिवस संदेश दिला. आणि काय संदेश दिला? पश्चाताप करा, देव नाश करणार आहे. काय घेणं नाही, जगा मरा. एक संदेश दिला, निघून गेला. आणि जाऊन एका झाडाखाली बसला. एक वेल आला म्हणले तुम्ही, त्या वेलाखाली बसला, मंडप टाकला आणि बसला. आणि देवानं काय केलं? कडाक्याचं ऊन पाठवलं आणि त्यानं लावलेला तो वेल आहे ना, तो वेल वाळवून दिला. त्या मंडपात ऊन आलं आणि त्याचा जीव कासावीस झाला. तो पुढे काय म्हणतो तुम्ही वाचलं ना चौथ्या अध्यायात तुम्हाला पाहायला मिळेल, देवा मला मरण आलं तर बरं होईल, पण या लोकांचा नाश होईल. इतकं त्याला राग होता. आणि मग त्याच्या त्याला ऊन लागतं, तो निराश होतो. देव त्याला येतो, पुन्हा भेटतो. देव त्याला म्हणतो, योना, ज्या झाडाला तू पाणी घातलं नाही त्याच्याबद्दल तुला इतकं वाईट वाटतं, तो वेल वाळला म्हणून. हे तर किती लोक आहेत? एक लाख आणि वीस हजार लोक आहेत. एवढ्या लोकांचा विनाश कसं काय करू? हे माझे लोक आहेत. पवित्र शास्त्र सांगतो प्रियांनो, कोणाचाही नाश होऊ नये ही परमेश्वराची इच्छा आहे. म्हणून देवाने एक मोठी जबाबदारी दिली, एक मोठं काम दिलं देवाच्या लोकांना. आणि ते काम आहे आम्ही रोज प्रार्थना करा. बोलो हालेलुया. रोज प्रार्थना करावी. आम्हाला सगळ्यात जास्त कंटाळा कशाचा असेल ना, तर तो प्रार्थनेचा आहे. तासून तास आपण मोबाईलवर बघतो, तासून तास लोक टीव्ही बघतात, तासून तास गप्पा मारत बसतात, व्यर्थ गोष्टींकरिता तास तास तासून तास समय घालवतात. पण प्रार्थनेकरिता दहा मिनिटं आमच्याकडं समय नसतो. आणि म्हणून मग सगळ्या समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागतं. दानियेलाचं पुस्तक आणि त्याचा तिसरा अध्याय, आणि तिसऱ्या अध्यायामध्ये सुद्धा एक गोष्ट आहे. त्या ठिकाणी नबुकदनेसर राजा आहे. नबुकदनेसर राजा एक मोठी मूर्ती करतो आणि प्रमाण काढतो की सगळ्या लोकांनी त्या मूर्तीची उपासना करायची.
पण तीन लोक आहेत तिथं, शद्रक, मेशक आणि अबेदनगो, तीन लोक आहेत. हे म्हणतात की आम्ही मूर्तीला पूजणार नाही, आम्ही आमच्या देवाची उपासना करू. मग त्यांना पुन्हा सांगण्यात येतं की जर तुम्ही पूजा नाही केली तर तुम्हाला अग्नीच्या भट्टीत टाकण्यात येईल. ते म्हणतात की ओके, काय हरकत नाही, मेलं तरी चालेल, पण आमच्या देवाला आम्ही नाकारणार नाही. मग राजाला राग येतो. नबुकदनेस्सर राजा म्हणतो तीन पट भट्टी तापवा, सात पट भट्टी तापवा, त्यांच्या मुसके बांधा. असं म्हणलं की त्यांना पायमोजे घालतात, हातमोजे घालतात, त्यांचे मुसके बांधतात आणि त्यांना अग्नीच्या भट्टीत नेऊन टाकतात. तुम्ही वाचलं तर तुम्हाला पाहायला मिळेल की जे भट्टीत टाकायला बलाढ्य पुरुष जातात ते भट्टीच्या वाफेनं, भट्टीच्या झळायानं जळून मारतात आणि या तिघांना आत फेकून देतात. आणि राजा पाहतो की जळत कसे नाही. राजा पाहतो तर त्यांना तीन नसून किती दिसतात? चार दिसतात. बोला हालेलुया. किती दिसतात? चार दिसतात. होते किती? तीन. दिसतात किती? चार. चौथा कोण आहे हो? देव बाप आहे. असं म्हटले पुन्हा या जगाचा नाश अग्नी होणार आहे. आणि त्या समयाला तुम्ही आणि मी जिवंत राहावं असं वाटतं तर आम्हाला प्रार्थना करणं गरजेचं आहे. आणि मग तो देव परमेश्वर त्यांचं रक्षण करतो. शद्रक, मेशक, अबेदनगो यांचा बचाव करतो. राजा म्हणतो की बाहेर या, तुम्हाला ते अग्नी काहीच करू शकले नाही, तुम्ही बाहेर या. आणि तो म्हणतो मी तीन टाकले, मला चार दिसतात. तो म्हणतो की तो देव आहे आमच्या बरोबर, जो यहोवा परमेश्वर आहे, तो देव आहे. त्या देवाने त्याचा देवदूत पाठवला, तो देव आमच्या बरोबर आहे आणि देवानं त्यांची प्रार्थना आहे. पवित्र शास्त्र सांगतो प्रभू येशू सैतानाचे तोंड बंद करणार आहे. प्रभू येशू अग्नीची भट्टी बदलवणार आहे. प्रभू येशू माशाच्या पोटामध्ये सामर्थ्य पुरवणार आहे. फक्त तुम्हाला आणि मला एकच गोष्ट करायची आहे आणि ती गोष्ट म्हणजे फक्त आणि फक्त काय करायचं आहे? प्रार्थना. प्रश्न हा पडतो की काय प्रार्थना करावी आम्हाला समजत नाही. प्रार्थना करणं म्हणजे परमेश्वराबरोबर बोलायचं आहे. आत्मिक जीवनातून त्या देवाशी जेव्हा तुम्ही बोला, तुम्ही प्रार्थना करा, आम्ही प्रार्थना करू, तेव्हा पवित्र शास्त्र सांगतं की आमचं जीवन बदललं जाईल. आम्हाला समजेल की देव काय आहे, आम्हाला समजेल की परमेश्वराचा स्पर्श काय आहे, आम्हाला समजेल की ख्रिस्त जीवन काय आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्र सांगतं देवाच्या लेकरांनी ह्या शेवटच्या काळामध्ये येण्याचे लक्षणं पूर्ण होत आहे, प्रार्थनेमध्ये समय घालवलं पाहिजे. प्रार्थनेमध्ये प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना आणि प्रार्थना. जेव्हा प्रार्थना करा तेव्हा बदल झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. जी गर्दी आहे ना, प्रभू काय म्हणला, तेथे दोघी किंवा तिघे. जी गर्दी आहे ती गर्दी फक्त आरोग्य घेण्यासाठी, ते आरोग्य मिळालं निघून जातात, चमत्कार झाले निघून जातात. शास्त्र सांगते येशू कधीही चमत्कारासाठी आला नाही, तो जीवन देण्यासाठी आला. आणि ते जीवन फक्त आणि फक्त प्रभू येशू जवळ आहे. देव बाप वचनांच्या करवी आम्हाला आशीर्वादित करो. आपण.